नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज माळ चौथी, रंग पिवळा, त्या अनुषंगाने मी माझी आठोळी सादर करीत आहे. रंगवस्त्राचा साडी पिवळी, आमंत्रण आज देते तुला चौथ्या माळी. रंगवस्त्राचा साडी पिवळी, आमंत्रण आज देते तुला चौथ्या माळी. तूच आहे ग समृद्धीची मांदियाळी, कशी पाना फुलांनी सजली. तूच आहे ग समृद्धीची मांदियाळी, कशी पाना फुलांनी सजली. तेजपुंज रूप लखलखते, नैवेद्य आज तुला पदार्थ दुधातली. तेजपुंज रूप लखलखते, नैवेद्य आज तुला पदार्थ दुधातली. शंख चक्र गदा अस्त्रशस्त्रधारी, अष्टरूपातील कुष्मांडा अवतरली. शंखचक्र गदा अस्त्रशस्त्रधारी, अष्टरूपातील कुष्मांडा अवतरली. माझा हा व्हिडिओ आवडल्यास आपण माझ्या या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.